कला न्यूज पंचगंगा नदीत गाळमुक्त झाल्यास दरवर्षी भेडसावणारा महापुराचा प्रश्न मार्गे लागण्यास मोठी मदत होणार आहे त्यामुळे तातडीने पंचगंगा नदीतील गाळ काढण्याचं काम तातडीने आणि काटेकोरपणे हाती घेण्यात यावे अशी मागणी आमदार राहुल आवाडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत केली इचलकरंजी शहराला दरवर्षी सतावणारा महापुराचा धोका कामस्वरूपी संपावा म्हणून पंचगंगा नदीतील गाळ काढण्यासाठी माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे आणि आमदार राहुल आवाडे सातत्याने प्रयत्नशील आहेत काही महिन्यांपूर्वी थोड्या प्रमाणात गाळ काढण्यात आल्यामुळे तसेच कमानीच्या यशोदा पुलामुळे यंदा महापुराचा प्रश्न भेडसावला नाही हा प्रश्न कामस्वरूपी मार्गी लावून पूरग्रस्तांना दिलासा मिळावा यासाठी आमदार राहुल आवाडे यांच्या मागणीवरून शुक्रवारी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या समवेत महत्वाची बैठक झाली बैठकीत सिचलकरांचे महापालिका आयुक्त सो पल्लवी पाटील इरिगेशन विभागाचे मेह्रे आणि सो माने खनिज विभागाचे थोरात महापालिका पाणीपुरवठा अभियंता बाजीराव कांबळे तसेच नाना पाटील संतोष कोळी उपस्थित होते यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी पूरग्रस्त भागातील नागरिकांच्या अडचणी अधोरेखित करताना कित्येक वर्षांपासून पंचगंगा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात गाळ साचल्याने शहराला महापुराचा सातत्याने धोका निर्माण होत आहे पंचगंगा पात्रातील पंचगंगा नदी गाळामुक्त करणे अत्यंत गरजेचं असून हे काम तातडीनं करण्यात यावे त्यामुळे विचलकरंजी शहराला महापुराच्या संकटातून कायमचा दिलासा मिळेल असे सांगितले यावेळी नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तसंच भविष्यातील पूरस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी होणारे नुकसान टाळण्यासाठी गाळ काढण्याची प्रक्रिया गतिमान करण्यावर भर देण्यात आला या जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी याबाबत प्रशासनाच्या वतीने आवश्यक ती पावले उचलण्यात येतील असं सांगितले